मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेचा प्रोमो आवडतो ते. तर चला मग प्रोमोला सुरुवात करूया. इकडे पार्थ, जीवा, काव्या हे तिघेजणी जेवायला बसलेले असतात. लगेच पार्थ उठतो आणि म्हणू लागतो, मला भूक नाही आहे, मला जेवायचं नाही, असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. पार्थची आई ही काव्याला म्हणू लागते, तुझं आणि पार्थचं काही भांडण वगैरे झालं का? पण काव्या मात्र गुपचूप असते. तर इकडे नंदिनीही जीवाला म्हणजेच डिवोर्स देण्याचे पेपर ही देत असते. आणि इकडे पार्थसुद्धा काव्याला घटस्फोटचे कागदपत्र काव्याच्या हातावर देत असते. तर इकडे काव्या आणि जीवा हे दोघेजणही शॉकमध्ये असतात, कारण त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकते. त्यांना कधीही वाटलं नव्हतं, नंदिनीला कधीही वाटलं नव्हतं. नंदिनीही रडतच जीवासमोर ते कागदपत्र समोर करत असते आणि रडतच जीवाकडे बघू लागते. जीवाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. जीवाला काय बोलावं काहीच कळत नसतं. पार्थची आणि काव्याचीही तीच अवस्था असते. पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी या चौघांचा होईल का घटस्फोट हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा समोर काय.